आरोग्य हीच समाजसेवा हे व्रत हाती घेऊन मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराची संकल्पना राबवली आहे. मनराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता आज तागायत तीनशे एक्कावन्नवे आरोग्य शिबिर आयोजित केली आहेत. Manraj Pratishthan आणि ऑल इंडिया ह्युमन राईट्स सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जय श्रीराम सोसायटी, संजय गांधी नगर, पार्क साईट, Vikhroli परिसरामध्ये मनराज प्रतिष्ठानच्या वतीने तीनशे एकावन्नावे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण एकशे छप्पन नागरिकांची प्राथमिक आरोग्य तपासणी करून त्यांना तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली मोफत औषधे देण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे या आरोग्य शिबिरामध्ये एकूण छत्तीस वरिष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मेही देण्यात आले. यावेळी ऑल इंडिया ह्युमन राईट्स सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमील चितीस, डॉक्टर सौम्या अवस्थी, विद्या जयस्वाल, हरकेश पांडे, अनिल दिवटे, किरण कुंभार, सुनीस सेकुरिया, खलील भाई, साजिद अली, समीर सय्यद यांच्यासह परिसरातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.